जय भीम, जय आदिवासी. मी अर्जुन निवनाते. व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे का पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचा एक जो प्रश्न असेल, युवकांचा असेल, जे BA, MA, MSc, B.Ed वगैरे करत आहेत आणि ज्यांना नोकरीची आशा आहे, त्यांनीसुद्धा हे लक्षात घ्यावं का 6 जुलै 2017 रोजी सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी एकच सांगितलं का आदिवासींच्या खोटे सर्टिफिकेट घेऊन ज्यांनी नोकऱ्या बळकावल्या त्यांना तत्काळ काढण्यात यावं आणि खऱ्या आदिवासीची विशेष पदभरती घेण्यात यावी. परंतु आपण याच्यावर आंदोलने केली, उपोषणे केली, मोर्चे काढले. नागपूरला दोन वेळा विधानसभेवर मोर्चा निघाला. परंतु याच्यातून प्रत्येक सरकारने, महायुतीचं सरकार असो का महाविकास आघाडीचं सरकार असो, प्रत्येक सरकारने प्रत्येक नेत्यांना आदिवासीला मूर्ख बनवण्याचं काम केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला ते मान्य करत नाही. आता ते मान्य का बरं करत नाही किंवा आपण लढण्यामध्ये कमी पडतो किंवा आपले नेते बोलत नाही, ते सर्वांना माहीत आहे का महाराष्ट्रामध्ये 25 आमदार, 4 खासदार आहेत, परंतु 2-4 आमदार सोडले तो कोणीही त्या विधानसभेमध्ये आपली बाजू मांडत नाही. कोणी आदिवासीची विशेष पदभरती का बरं रोखल्या गेली आहे, का बरं करत नाही, यावर सुद्धा बोलत नाही. आपल्याला माहितीसाठी मी सांगू इच्छितो का 8 ऑगस्ट रोजी जनजाती आयोगासमोर मुख्य सचिवाची मीटिंग झाली. त्या मुख्य सचिवाच्या मीटिंगमध्ये मुख्य सचिवांनी स्वतः सांगितलं का आदिवासींच्या 1,55,696 राखीव पदे आहेत आणि त्याच्यामधली 1,00,009 पदे हे भरल्या गेली आणि उरलेली पदे आहे 55,687 पदे ही रिक्त आहे. म्हणजे आपण आता विचार करायला हवा, जो आता BA करता, MA करता, जो स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, त्यांनी सुद्धा विचार करायला हवा का आपण कुठं आहोत. एकीकडे एखाद्या समुदायाचं जर आंदोलन असेल, उपोषण असेल, तिथं मंत्रिमंडळ जाते. दुसरीकडे एखाद्या आदिवासीनं मोर्चा काढला, तिथं कधी आमदार विचारत नाही. आता आमचेच विचारत नाही तर बाहेरचे नंतरचा विषय राहिला, आमचेच विचारत नाही, आमचे सुद्धा त्याला आंदोलनाला सहभागी होत नाही किंवा येत नाही. आता हा विचार इथल्या तरुण वर्गाने करायला हवा आदिवासीतली, कारण की आता लोकसभा संपली, येणाऱ्या 4 महिन्यानंतर, 3-4 महिन्यानंतर विधानसभा सुद्धा येऊ शकते. आमच्या हक्काचं जर आम्हाला मिळत नसेल, आम्ही चांगल्या मोठ्या पद्धतीने नारे मारतो, जल जंगल जमीन हमारा है, ये देश के हम मूल निवासी है, या देशाचे आम्ही मालक आहोत. मालक कुठं आहात? सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाची सरकार जर अंमलबजावणी करत नसेल तर या सरकारच्या विरोधात बंड पुकारणे खूप गरजेचं आहे. आपण आंदोलने केली, उपोषणे केली, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु आपण जर अशी शंड म्हणून घरीच राहिलो तर आमची पदभरती निघल कशी? आपण वाट पाहतो सरकारनं नोकरी काढली पाहिजे, सरकारनं नोकरी भरती काढली पाहिजे, मग मी लागेल ते लागेल. अरे आमच्या हक्काच्या 12,500 विशेष पदभरती आपण त्यासाठी लढू शकत नाही. आता आपण लढलो, पण अजून मोठ्याने जर लढायचं असेल तर सर्वांना महाराष्ट्रातल्या जेवढ्या संघटना आहेत आणि जेवढे आपले आमदार निवडून गेलेले आहेत, 24 आमदार, 25 आमदार, यांच्या घरावर आपल्याला आता मोर्चा काढावा लागेल. लोकसभेमध्ये आपण त्यांना आपली ताकद दाखवून दिली, परंतु आता या विधानसभेमध्ये त्यांना आपली ताकद दाखवणे खूप गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत आपण शक्तीचा वापर युक्तीने करणार नाही, तोपर्यंत इथली न्यायव्यवस्था, इथली राज्यव्यवस्था, इथली सरकार तुम्हाला घाबरणार नाही. आणि आपल्या नेत्याच्या भरोश्यावर राहू नका. हे नेते आपल्याला सांगतात काय, करतात काय. त्याच्यामुळे इथल्या युवकांनी, इथल्या शिक्षित युवकांनी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवकांनी एक लढा तयार करायला पाहिजे. आणि त्या लढ्यामध्ये पुऱ्या महाराष्ट्राचा आदिवासी तरुण हा तयार कसा होईल, एकत्र कसा होईल, यावर नक्की काम करायला पाहिजे. आणि मी एवढंच बोलतो आणि आपल्याला सांगताना एक विचारपूर्वक म्हणजे तुम्ही थोडं लक्षात घ्या का आम्ही जर आमच्या हक्काचं मिळवण्यासाठी जर लढत नसेल तर फुकटचं तुम्हाला कोणी देणार नाही, कोणी तुमचा शब्द, कोणी तुमचा प्रश्न कोणी निकाली काढणार नाही. त्यामुळे एकत्र या. त्या जातीपातीच्या याची संघटना, त्याची संघटना, तो अध्यक्ष, मी अध्यक्ष, तो सदस्य, हा भेदभाव सोडा आणि लढण्यासाठी सक्षम व्हा. आणि हा आपला अंतिम लढा राहील. ह्या जर लढाईमध्ये आपण जिंकलो नाही तर मला नाही वाटत का येणाऱ्या कोणतीही सरकार आली की तुमची पदभरती करेल. त्यामुळे लढा, एकत्र या आणि आपला लढा हा 12,000 आदिवासी विशेष पदभरती झालीच पाहिजे. त्याच्यानुसार 55,687 जागा आमच्या आदिवासींच्या अनुसूचित जमातीच्या राखीव आहे, याच्यावरही तरुणांचं लक्ष गेलं पाहिजे, शिक्षित वर्गाचं लक्ष गेलं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला विनंती करतो का लढाईसाठी सज्ज व्हा, वेळ कमी आहे आणि लढण्यासाठी जर तुम्ही एकत्र आले तर आपण नक्कीच ही लढाई जिंकू. जय भीम, जय सेवा.